जीवनाच्या प्रवासात कधीकधी अशा वळणावर आपण येतो, जिथे ना दिशा उरते ना दिशा दाखवणारी व्यक्ती. मन थकलेलं असतं, शरीर अर्धवट चालतं आणि आत्मा खोल कुठेतरी शांततेच्या शोधात असतो. तेव्हा अशा अंधाऱ्या क्षणात एक दिव्य प्रकाश उगम पावतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं पवित्र स्मरण. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे दिव्य योगी, योगपुरुष आणि अनंत भक्तांचे आधारस्थान आहेत. जेव्हा आपण त्यांच्या शरण जातो, तेव्हा ती केवळ धार्मिक आस्था नसते, ती असते आत्म्याची एक शरणागती. स्वामींच्या चरणांशी एकदा मन लागलं की जीवनात हळूहळू बदल घडू लागतात. जे अधुरं वाटत होतं ते पूर्ण होऊ लागतं. संकट अस्तित्वात असली तरी ती आता आपल्यावर प्रभाव टाकत नाही, कारण प्रत्येक क्षणी एक अदृश्य पण ठाम हात आपल्या पाठीशी असतो. तो हात म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून श्री स्वामी समर्थ महाराजांचा हात. या प्रस्तावनेतून आपण हे पाहणार आहोत की स्वामी समर्थांच्या चरणाशी जोडल्यावर जीवनात कोणते सकारात्मक परिवर्तन घडतात, भक्ताच्या मनात कोणती अनुभूती जागृत होते आणि शरणागत होण्याने आयुष्य खऱ्या अर्थाने कसं समृद्ध होतं. चला जाणून घेऊया स्वामी शरण गेल्यावर होणारे 50 आयुष्य परिवर्तन. अंधारलेल्या वाटांना प्रकाश मिळतो, गोंधळलेल्या मनाला स्थैर्य मिळतो, अश्रूंना अर्थ मिळतो, दुःखांना सहनशक्ती मिळते, श्वास श्वासात नामस्मरण रुजतं आणि जीवनात शांती नांदते. जे आधी हरवलं होतं ते परत सापडतं. संकटं येतात, पण झेलायची ताकद वाढते, कारण पाठिंबा असतो श्री स्वामी समर्थ महाराजांचा. रडणं कमी होतं आणि मन हसायला शिकतं. शरीर थकलं तरी मन जागृत राहतं, कारण आत्मबल मिळालेलं असतं. जगात असहाय्य वाटत असताना त्यांच्या चरणाखाली आसरा सापडतो. गरजांपेक्षा श्रद्धा मोठी वाटू लागते आणि तक्रारी कमी होतात. आपलेपणाची जाणीव होते, कारण त्यांचं अस्तित्व सर्वत्र जाणवतं. देवाच्या कल्पना धुंद नव्हे तर स्वामींच्या कृपेने ठोस वाटतात. नात्यात सुसंवाद निर्माण होतो, अहंकार निखळून जातो, पैशाची हाव कमी होते, समाधानाची ओढ वाढते, हरवलेल्या आशा पुन्हा जागृत होतात आणि नवा उजेड दिसतो. साध्या गोष्टीत आनंद वाटू लागतो आणि कृत्रिमतेपासून मन दूर जातं. सेवा आणि दया या नैसर्गिक होतात. भक्ती अंगवळणी पडते, दिवसाची घाई शांतावते आणि काळजाचा ठाव घेतो श्री स्वामी समर्थ. भीती नाहीशी होते आणि धैर्य वाढतं. चुका मान्य करायचं बळ येतं आणि मन मोकळं होतं. प्रत्येक गोष्ट स्वामींची इच्छा म्हणून स्वीकारली जाते आणि राग, द्वेष गळून जातात. विठ्ठल माऊली, श्री दत्तगुरू, श्रीराम सर्व देव आपलेच वाटतात, कारण स्वामी समर्थ हेच द्वार उघडतात. वाईट स्वप्न कमी होतात आणि चित्त निर्मळ राहतं. स्वतःवर विश्वास बसतो, कारण स्वामी नेहमीच सोबत असतात. नकाराचा अर्थ समजतो आणि होकाराचं महत्त्व वाढतं. अखेर जिथं जग संपतं तिथे स्वामींच्या नामात एक नवीन सुरुवात होते.
आता एकच इच्छा आहे, स्वामी तुमच्या चरणी अखंड सेवेत राहू दे. माझं जीवन वाहू दे. तुमच्या कृपेचं छत्र असो शिरावर आणि अखेरचा श्वासही हो तुमच्या नामात भरभर. जर तुमच्याही आयुष्यात स्वामींनी असा बदल घडवून आणला असेल, तर ही भक्तिभावाची अनुभूती इतरांपर्यंतही पोहोचू द्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि स्वामी समर्थ महाराज या नामाचा गंध सर्वत्र दरवळू द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.